जळगाव शहरातील सुप्रसिद्ध वैद्य पी एस चौधरी आणि वैद्य सी व्ही त्रिपाठी यांच्या संयुक्त विद्यमाने धन्वंतरी जयंतीनिमित्त धन्वंतरी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या पन्नास वर्षापासून हा उत्सव साजरा करण्यात येत असून हे एक्कावन्नवे वर्ष आहे. उत्सवाच्या प्रारंभी धन्वंतरीच्या प्रतिमेचे पूजन करून धन्वंतरी वंदना म्हणण्यात आली. यावेळी वैद्य पी एस चौधरी, वैद्य सी व्ही त्रिपाठी, वैद्य नरेंद्र गुजराती, वैद्य सुभाष वडोदकर, वैद्या प्रणिती वडोदकर, वैद्य उदय तल्हार, वैद्य वसंत देशमुख, वैद्य हेमंत बाविस्कर, वैद्य विलास चौधरी, वैद्य संजय महाले, डॉक्टर पराग चौधरी, आकाशवाणीचे सेवानिवृत्त निदेशक भगवान भटकर, पत्रकार शिवलाल बारी, डी ओ चौधरी, रवींद्र चौधरी, नितीन चौधरी, मयूर चौधरी, उज्ज्वल चौधरी यांच्यासह आयुर्वेद प्रेमी उपस्थित होते.
धन्वंतरी जयंती साजरी करण्याचं कारण आयुर्वेदाचा प्रचार व्हावा. त्यावेळेला पेनिसिलिनचा जमाना त्यावेळेला होता. आयुर्वेदाचा वैद्यांची संख्या त्यावेळी कमी होती आणि आम्ही जळूकर, भालचंद्र शंकर जहागीरदार हे पाच सहा लोक होते त्यावेळेला. मी विचार केला की बुवा आपण आयुर्वेदाचा प्रचार प्रचार व्हावा या ठिकाणी ज जोशीपेठेत धन्वंतरी जयंती साजरी करण्यासाठी सुरू केलं तिथे. आणि मला त्यावेळेला बऱ्याच लोकांनी साथ दिली आणि आताही देत आहे. आता सर्व वैद्यमंडळी, हा कार्यक्रम आता माझा राहिलेला नाही, आज सर्व वैद्यांचा आहे. कार्यक्रम पुढे त्याने सु सुरू कर करावा.
एकावन्न वर्षापासून वैद्य पी एस चौधरी आणि वैद्य सी व्ही त्रिपाठी हा धन्वंतरी उत्सव जळगाव या ठिकाणी सातत्याने एकही वर्ष न चुकता साजरा करीत आहेत. यावर्षी देखील त्यांनी या ठिकाणी साजरा केला आणि जळगाव जिल्ह्यातले सर्व वैद्य या ठिकाणात उपस्थित आहेत. खरं सांगायचं म्हणजे हे इतकं सोपं काम नाही आहे की आज धनत्रयोदशीच्या दिवशी सगळ्यांना एकत्रित करणे आणि दिवाळीच्या प्रारंभी आजचा प्रारंभाचा दिवस, परंतु सगळे या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि या कार्यक्रमामध्ये सगळ्यात सांगतो, एकावन्न वर्षापासून सातत्याने येणारी बरीच मंडळी या ठिकाणी देखील उपस्थित आहे. या अर्थाने या धनत्रयोदशीच्या दिवशी सर्व जगाला हा आरोग्य हे निरामय लाभो अशी आज आम्ही या ठिकाणी प्रार्थना केली आणि म्हणजे धनत्रयोदशीच्या दिवशी भगवान धन्वंतरीला आराधना करून त्याचं आद्यपूजन या ठिकाणी झालेलं आहे.
आज धन्वंतरी जयंती आहे, पण सर्वसामान्यांमध्ये धनाची पूजा हाच याचा एक कन्सेप्ट असतो. परंतु आयुर्वेदात धन्वंतरी या शब्दाचा अर्थ असा आहे की धनुशल्यम तस्य अंतम इर्यती गच्छती इति धन्वंतरी, म्हणजे रोगरूपी सागरातून जो आपल्याला तारून नेतो त्याला धन्वंतरी असं म्हणतात. आणि अशा या संपूर्ण जगाला आरोग्याचा संदेश देण्याची ही वेळ असते, म्हणजेच धन्वंतरी जयंती. गेल्या एकावन्न वर्षापासून पी एस चौधरी आणि त्रिपाठी सर या धन्वंतरी जयंतीचा कार्यक्रम अतिशय नियमितपणे करत आहेत. मी स्वतः गेल्या तेहतीस वर्षापासून जळगावला हा कार्यक्रम नियमित दरवर्षी या कार्यक्रमाला उपस्थित असतो.
धन्वंतरी जयंतीचा कार्यक्रम झालेला आहे. असेही इथं काही वैद्य आहेत की ज्यांचा जन्मही झालेला नव्हता, अशा लोकांपा तेव्हापासून हा कार्यक्रम घेणं चालू आहे. मला असं आठवतं की कोरोनाच्या आधीपर्यंत तरी असं सर्व दरवेळेस पूर्ण भारतातून वेगवेगळे लोकांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं जायचं आणि त्यांचा सत्कार केला जायचा.
कार्यक्रम एक्कावन्न वर्षांपासून इथे वैद्य पी एस चौधरी आणि वैद्य त्रिपाठी सर करतात आहे. हा खरोखरच अनुकरणीय उपक्रम आहे आणि आम्ही याचे गेल्या तेहतीस वर्षापासून साक्षीदार आहोत.
धन्वंतरी जयंती, याला धनत्रयोदशी असेही म्हणतात. माणसाचं आरोग्य हेच एक धन आहे, संपत्ती आहे. आ माणसाच्या आयुष्यामध्ये म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं स्थान आहे. आजपर्यंत हजारो वर्षापासून या देशामध्ये आयुर्वेदाने माणसाच्या आरोग्याचं आणि आयुर्मानाचं हे जे काही शास्त्र सातत्याने या देशामध्ये आणि आता त्याचा प्रसार बाहेरच्या जगातसुद्धा होतो आहे. इथे गेल्या पन्नास वर्षापासून, हे एकावन्न वर्ष आहे, अतिशय सातत्याने आणि व्रतस्थपणे हा एक एक प्रकारे वसा घेतल्यासारखं डॉक्टर चौधरी यांनी हे जी परंपरा राखली एकावन्न वर्ष, आणि त्याला या क्षेत्रातले सगळे वैद्यकीय क्षेत्रातले सगळे डॉक्टर्स, वैद्य यांनी सातत्याने इथे या उपक्रमाला हजर राहून या याचं जे सातत्य ठेवलेलं आहे हे खरोखर कौतुकास्पद आहे.
आज एक्कावन्नावा धन्वंतरी दिन या ठिकाणी साजरा झाला. भगवान धन्वंतरी जयंती साजरी करण्याचा परिपाठ गेल्या एक्कावन्न वर्षापासून सदोदित अखंडपणे वैद्य पी एस चौधरी आणि वैद्य चंद्रकांत त्रिपाठी यांनी जोपासला. दोन वर्ष सोडले तर ज जवळजवळ अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्षापासून मी यांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलो आहे. आणि माझं सुदैव की इथे येणारे जे प्रमुख पाहुणे असायचे, नामवंत वैद्य देशात राज्यात आणि खूप मोठं संशोधन करणारे, मग वैद्य वडोदकर असो का शास्त्री जळूकर असो, अनेक मंडळी त्या ठिकाणी ये इथे येऊन गेलेली आहे.
गेल्या अनेक वर्षापासनं वैद्य पी एस चौधरींकडे हा धन्वंतरीचा कार्यक्रमासाठी उपस्थित असतो, गैरवैद्यकीय म्हणून. पण त्या लोकांमुळे राहिल्यामुळे मी पण आता थोडासा वैद्यकीय झालेलो आहे. म्हणजे सगळ्या कुठल्याही औषधी उपचाराच्या आधी मी वैद्यांचा सल्ला घेतो, आयुर्वेदिक पहिल्यांदा, नंतर ॲलोपॅथीकडे जायचं. तर ह्या अशा ह्या नेहमी वापरात असलेल्या आपल्या घरगुती आजीच्या बटव्यातल्या औषधी ह्या वैद्यांकडूनच मिळतात. त्यामुळे ह्या धन्वंतरी कार्यक्रमाला विशेष महत्त्व आहे की त्याचा प्रचार प्रसार त्यातनं होतो आहे, यापुढेही होत राहील आणि ह्यापुढेही सर्वसामान्यांना त्याचा नक्कीच फायदा होईल.